मुंबई हादरली, गर्दीच्या वेळी घडली थरकाप उडवणारी घटना. नमस्कार, आपण पाहताय News Katta Express. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. Mulund येथील एल बी एस रोड परिसरात मेट्रोच्या बांधकामाचा भला मोठा स्लॅब अचानक कोसळला आणि खाली उभ्या वाहनावर कोसळताच क्षणातच परिसरात भीतीचं सावट पसरलं. गाड्या चिरल्या गेल्या, नागरिक घाबरून पळू लागले. काही क्षणातच घटनास्थळी आरडाओरडा आणि गोंधळ पसरला. या दुर्घटनेत एकाचा जागीच मृत्यू झाला तर चार जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्या उपचारांचा संपूर्ण खर्च राज्य सरकार उचलणार अशी घोषणा मुख्यमंत्री कार्यालयाकडून करण्यात आली आहे. स्थानिक नागरिकांनी धाडस दाखवत बचाव कार्य सुरू केलं तर पोलीस व आपत्कालीन पथकांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. याला जबाबदार कोण? सुरक्षेच्या नियमाचं पालन झालं होतं का? नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू आहे का? मुंबईकरांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. ही घटना केवळ अपघात नाही तर इशारा आहे.
Mulundमध्ये झालेला अपघात हा अत्यंत दुर्दैवी आहे. त्या ठिकाणी जे काम चाललेलं होतं त्याच्यामध्ये स्लॅब पडला, त्याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू देखील झालेला आहे. त्यांच्या परिवारासोबत आमच्या प्रार्थना आहेत. जे जखमी आहेत त्यांना ऍडमिट करण्यात आलेलं आहे. त्यांची सगळी काळजी ही त्या ठिकाणी एम एम आर डी एच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून घेतली जाईल. हा जो संपूर्ण प्रकार त्या ठिकाणी झालेला आहे यामध्ये ज्या जी काळजी घेणं आवश्यक होतं ती घेतली आहे की नाही याची चौकशी केली जाईल. अर्थातच ती घेतली असती तर कदाचित अशी परिस्थिती आली नसती. याला कोण जबाबदार आहे त्यांच्यावरही कारवाई केली जाईल आणि तात्काळ जिथे जिथे काम चाललेलं आहे तिथलं सेफ्टी ऑडिट करून त्या ठिकाणी अशी घटना घडणार नाही या प्रकारचा प्रयत्न केला जाईल. मृतकांच्या परिवाराला शासनाच्या वतीनं मदत केली जाईल.